HBYC sensitive parenting, बाळाच्या उज्ज्वल भविष्याची गुरुकिल्ली. नमस्कार, HealthGuru IICARE चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत. आशाताई, तुम्ही समाजाच्या आरोग्याचा कणा आहात आणि तुमचे कार्य खरंच खूप मोलाचं आहे. आज आपण एक अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, संवेदनशील पालकत्व. हे केवळ बाळाच्या विकासासाठीच नाही तर स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान यशस्वी करण्यासाठी सुद्धा एक महत्त्वाचं पाऊल आहे. कारण जेव्हा पालक बाळाच्या गरजा समजून घेतात तेव्हा एक निरोगी आणि आनंदी पिढी घडते, जी एका सशक्त परिवाराचा पाया असते. चला तर मग हा महत्त्वाचा विषय सोप्या भाषेत समजून घेऊ. तर आता पाहूयात संवेदनशील पालकत्व म्हणजे नक्की काय. संवेदनशील पालकत्व म्हणजे मुलांचे आईवडील किंवा काळजी घेणारी व्यक्तीने बाळ तुम्हाला काय सांगायचा प्रयत्न करते हे त्याच्या हावभावावरून आणि आवाजावरून ओळखणं आणि त्याला शक्य तितक्या लवकर योग्य प्रतिसाद देणं. उदाहरणार्थ, लहान बाळ तुमच्याकडे पाहून हात उंचावत असेल तर ते म्हणत असतं, मला जवळ घ्या. हे ओळखून त्याला लगेच जवळ घेणे हेच आहे संवेदनशील पालकत्व. बाळाच्या जीवनातला सुरुवातीचा काळ हाच विकासाच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचा असतो. या काळात जर त्याला प्रेम, आपुलकी, जिव्हाळा आणि प्रोत्साहन मिळालं तर त्याचा योग्य विकास होतो. मग आता पाहूयात बाळाच्या गरजा कशा ओळखायच्या. बाळाच्या अनेक गरजा असू शकतात, जसं की भूक लागणे, खेळण्याची इच्छा, कपडे बदलण्याची गरज किंवा फक्त प्रेमळ स्पर्शाची अपेक्षा. या गरजा बाळाच्या शारीरिक हालचालींवरून किंवा इतर गोष्टींवरून ओळखून त्याला योग्य प्रतिसाद देणं हेच संवेदनशील पालकत्वाचे लक्षण आहे. आता पाहूयात या संवेदनशील पालकत्वाचे बाळावर होणारे सकारात्मक परिणाम काय आहेत. जेव्हा तुम्ही बाळाच्या प्रत्येक कृतीला प्रतिसाद देता तेव्हा त्याची जिज्ञासा वृत्ती वाढत असते. बाळ वेगवेगळ्या दृष्टिकोनातून विचार करायला शिकत असतं. तुमच्यासोबत त्याचे नाते अधिक घट्ट व्हायला लागतं. बाळाच्या चांगल्या सवयी विकसित होण्यास मदत होते. यामुळे बाळाला उत्साह वाटतो आणि अशी मुलं भविष्यात मोठी होऊन संवेदनशील व्यक्ती बनतात. चला आता वयोगटानुसार बाळासोबत संवाद आणि खेळ कसा साधायचा ते पाहूया. 3 महिन्यांच्या बाळाला कानाजवळ वाटी आणि चमचा वाजवा. बाळ आवाजाच्या दिशेने बघेल. त्याला विचारा, बघ बाळ, कसा आवाज येतोय? बाळ हूं आ असा आवाज करेल. 6 महिन्यांच्या बाळाला थोडंसं दूर ठेवून त्याला घेण्यासाठी बोलवा. बाळ गुडघ्यावर रांगत तुमच्यापर्यंत येईल. त्याच्यासोबत लपाछिपी खेळा. रुमालाखाली एखादी वस्तू लपवा आणि त्याला शोधायला सांगा. जेव्हा तो वस्तू शोधेल तेव्हा त्याचे कौतुक करा आणि टाळ्या वाजवा. 9 महिन्यांच्या बाळाला खेळण्यासाठी 3 लहान मोठ्या आकाराच्या वाट्या घ्या. त्याला सांगा, बाळा, या मोठ्या वाटीमध्ये दुसरी वाटी टाक पाहू. बाळ तसे करण्याचा प्रयत्न करेल. त्याचे बोबडे बोल ऐका आणि त्याला प्रतिसाद द्या.
10 महिन्यांच्या बाळाला 3-4 लहान मोठ्या वाट्या आणि एक चमचा द्या. त्याला आकार, रंग याविषयी सांगा. स्टीलचा चमचा, प्लास्टिकचा चमचा वेगवेगळ्या वाट्यांवर वाजवून आवाज ऐकवा. यामुळे बाळाला छान मजा वाटते आणि त्याची जिज्ञासा वाढते. लक्षात ठेवा, स्पर्श, संवाद, खेळ हे बाळाच्या विकासासाठी खूप महत्त्वाचे आहेत. आशा करतो की तुम्ही आमचा हा व्हिडिओ पाहिलाच असेल. स्पर्श, अगदी जन्मापासून बाळाला जवळ घ्या. कुरवाळा, तुमच्या प्रेमळ स्पर्शाने त्याला सुरक्षित वाटते. संवाद, लहान बाळांना सतत कौतुक आणि प्रोत्साहनाची गरज असते. त्यांच्याशी हसून बोला, त्यांच्या आवाजाची नक्कल करा. खेळ, खेळ खेळल्याने बाळाचा सर्वांगीण विकास होत असतो. घरातल्या वेगवेगळ्या वस्तू देऊन त्यांच्याशी खेळा. यातून बाळ नवीन कौशल्य शिकतं. आता सगळ्यात महत्त्वाचं, आशाताईंसाठीचा संदेश. तुमची भूमिका इथं खूप महत्त्वाची आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे जेव्हा तुम्ही घरी भेट द्यायला जाल तेव्हा कुटुंबातील सदस्यांना बाळाच्या गरजा ओळखायला शिकवा आणि त्यांना प्रतिसाद देण्याचे महत्त्व पटवून द्या. मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी वयानुसार खेळ आणि संवाद खूप महत्त्वाचे आहेत हे पालकांना समजवून सांगा. घरातल्या सगळ्या सदस्यांना बाळाच्या संगोपनात सहभागी करून घ्या. यामुळं बाळ सांभाळायला त्या कुटुंबाला सक्षम बनवता येईल. तर आशाताई, तुम्ही प्रत्येक घरात जाऊन देत असलेली ही छोटी छोटी माहिती एक बाळाचं भविष्य घडवू शकते. तुमचे हे काम अनेक निरोगी आणि सुसंस्कृत समाजाची निर्मिती करत आहे. संवेदनशील पालकत्व हीच बाळाच्या उज्ज्वल भविष्याची गुरुकिल्ली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक करा, इतर आशाताईंसोबत शेअर करा आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी HealthGuru ICARE चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.